बया, रात्री भांडी घासाचा कटाळा केला. आता हे किती मोठे भांडी पडले ते, आणि स्वयंपाक बी करायचा आहे. एक काम करती, पहिलं सामान बघते घरातलं काय संपलंय. प्रणवला आणि परीला दुकानला पाठवते, ती येऊस तर माझं धुणं भांडी होते. डाळ बी उशीच आहे, तांदूळ बी संपलंय. चिवला तर वरंभात लागतंय, करावंच लागणार आहे. तांदूळ बी आणावं लागून, मीठ पुडा आणावं लागून, आणि मसूरची डाळ आहे पण मुगाची डाळ आणावं लागून. हे काम करते आता, त्या दोघांना पाठवते, म्हणजे माझं इकडलं काम होईल. बसलाच फोनवर बोलत.
काय आणायचे ग? सारखंच बडबड बडबड करायला लागले.
फोन बघण्याशिवाय आणि फोनवर बोलण्याशिवाय तुला उद्याच नाही दुसरा. हा, मम्मी पप्पा जातात कामाला, घरी काय काम आहे? काहीच नाही, मोबाईलच बघत बसायचं नुसतं. ती पण आणतात काम होण्याचं ना, किराणा सामान आणतात, सगळं आणतात. तुला तर किराणा सामान सुद्धा आणायचं नग वाटतंय. उठ जा, 4-5 वस्तू आणायच्या तेवढ्या आण.
काय काय आणायचं?
सामान भरपूर आहे, पेनाने लिहून घे.
सांगतो, माझ्या ध्यानात सगळं राहते. नाही नाही, येणार आहे.
तुझ्या डोक्यात किती राहतंय ना हे मला चांगलंच माहिती आहे. लय शहाणपणा करू नको, लिहून घे गपचूप.
काय काय आणायचं सांग तू, सगळं माझ्या डोक्यात नीट राहतं. तुझ्यासारखं येडं नाही मी.
बर, ते ना राहते ना, लय पागल नाही ना. मग आता मी सांगते तेवढं सामान नाही ना रे, तुला सांगते कसं असतंय. तांदूळ आणायच्यात, मसूर डाळ आणायची, मीठ पुडा आणायचा
बघू, आल्यावर सांग.
आहे, जिरी मोहरी आणायची,
हा.
आणि लाल मिरची पावडरचं पॉकेट आणायचंय, आणि चिवला बिस्किट पुडाचं पाकिट एक आणायचंय. जाण पण
हा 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 आणतो.
उठकी जा लवकर, मी भांडी घासूस तुला आला पाहिजे बघ. तिकडं पोरांमध्ये थांबला नाही पाहिजे, लवकर ये जाऊन.
हिचा एक मरणाचा ताप असतोय. थांब रे, लावतो तुला फोन.
अरे जा की.
चले Pari, आपण दुकानला जाऊ.
रुको जरा, सबर करो.
हा, ऐक की, तुला लावतो मी नंतर फोन.
चल मामा.
बरं, मम्मीने काय काय सांगितलंय का आणायला?
काय? मामा, मी नाही ऐकलो.
अगं, मी तुला दोनदा म्हणलंय की परे, मम्मी काय म्हणते बघ, फोनवर बोलत होतो तेव्हा.
मामा, मी नाही ऐकलं रे.
मग जातीस का तू वर मम्मीला विचारून येते का? मी थांबतो खालीच.
मामा, मी काय विचारायला नाही जाणार, मम्मीला रागात आहे, लय मम्मी मारल.
तू तर नाही ना गेली आता वर मम्मीला विचार, नाहीतर मग मी तुला मरणाचा मार. जा लवकर विचार.
देवा, मम्मीला विचारायला गेल तर मम्मी मारते, नाही विचारायला गेल तर मामा मारते. चला बाय, जातेच मी विचाराय.
A few moments later.
तेव्हा झाले, पोरगी गेली वर विचारायला, अजून येते.
शिलक दे मग.
चला आपणच जाऊन वर जाऊन बघा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
परे, तुला मी काय विचारायला लावलेलं?
अरे मामा, तू इथपर्यंत आलाय, मग तूच विचार जा की.
परे, तू इकडे ये बरं खाली. माझं लक्ष मोबाईलच होतं म्हणून तुला मी दोनदा म्हणलं बघ काय म्हणते मम्मी, काय म्हणते. इकडे ये तू खाली ये. इकडे ये.
आले आले मामा.
आता मम्मी तर विचारायला गेलो दोघं आपण तर मम्मी मला बी मारण आणि तुला बी मारण.
इथं काय करता रे तुम्ही? माझी भांडी घासून झाली तरी अजून सामान नाही गेलं ना.
अगं आज रविवार आहे, तुला माहिती नाही वय? आज सुट्टी असते आज दुकानाला.
अगं मम्मी, तुझ्या ध्यानात नाही काय आज रविवार आहे ती? आम्हाला रविवारचं सामान आणायला लावलंय.
आज रविवार आहे वय.
तुझ्या ध्यानात बी राहत नाही, आम्हाला चिरड्यात काढते.
बरं राहू दे, ये उद्याच्या आणा सामान.
अरे मामा, कस काय आपण येड्यात काढलं मम्मीला? आज रविवार नाही तरी आपण मम्मीला येड्यात काढलं. सकाळीच आपण त्या दुकानात चॉकलेट आणलेलं.
चला आता.